पालकमंत्री pratap sarnaik यांच्या अध्यक्षतेखाली तुळजाभवानी विकास आराखड्यासंदर्भात महत्त्वाची बैठक. मुंबईतल्या बैठकीसाठी धाराशिवमधील सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींना निमंत्रण. तुळजाभवानी मंदिराच्या तिन्ही पुजारी मंडळाचे अध्यक्षही निमंत्रित. तुळजाभवानी देवी छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार देतानाच्या प्रस्तावित शिल्पावरून वाद, तर दुसरीकडे मंदिर संस्थांकडून तुळजाभवानी मातेचा bharatmata असा उल्लेख, त्यावर आजच्या बैठकीमध्ये चर्चा होणार. तुळजाभवानी देवीचा साकारण्यात येणारं शिल्प ashtabhuja असलेलं असावं की dvibhuja यावरही आजच्या बैठकीमध्ये चर्चा होणार. या बैठकीमध्ये मंदिर विकास आराखड्यासंदर्भात पुजारी मंडळ आणि मंदिर संस्थांच्या वादावर समोरासमोर चर्चा होणार आहे. आषाढी एकादशीच्या महापूजेला निमंत्रण देण्याकरता मंदिर समितीचे सहा अध्यक्ष आज मुख्यमंत्र्यांची भेट घेणार. गहिनीनाथ महाराज औसेकर आणि सदस्य आज मुंबईमध्ये येणार. यंदाही वारकऱ्यांना टोलमाफी. दहा मानाच्या पालख्या जाणाऱ्या मार्गांवर टोलमाफीचा सरकारचा महत्त्वाचा निर्णय. अठरा जून ते दहा जुलै दरम्यान जड आणि हलक्या वाहनांना टोलमाफीचा फायदा मिळणार. साताऱ्यामध्ये नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन. संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंग राजे भोसले यांची एकमतानं निवड. कोल्हापूर शहराची हद्दवाढ करण्याचा सरकारनं घाट घातल्यास पालिका निवडणुकीमध्ये मतदानावर बहिष्कार टाकणार, वीस गावांचा सरकारला इशारा. मान्सूननं महाराष्ट्रातील आणखी काही भाग व्यापला. कोकणासह विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागात मान्सूनची दमदार एंट्री. पुढचे चोवीस तास सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीसाठी ऑरेंज अलर्ट, तर रायगड, ठाणे आणि पालघरसाठी येलो अलर्ट. मुसळधार पावसामुळे राज्यात चोवीस तासात अठरा नागरिकांचा मृत्यू तसंच पासष्ट नागरिक जखमी. राज्याच्या आपत्ती विभागाच्या अहवालातून माहिती समोर. मुंबई गोवा महामार्गावरच्या संगमेश्वर शास्त्री पूल इथं दरड कोसळली. दरडीच्या वरील जमिनीला तडे गेल्यानं तीन घरांना धोका. संगमेश्वरमधल्या गड नदीला पूर, माखजन बाजारपेठेला पुराचा वेढा. आरवलीमध्ये ग्रामपंचायत परिसरात पाणी, घरही पाण्याखाली. तर कळंबुशी इथला रस्ता पाण्याखाली गेल्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला. शास्त्री नदीला आलेल्या पुराचा एका घराला वेढा. घरात अडकलेल्या व्यक्तींना पोलिसांनी रेस्क्यू केलं. रेस्क्यू करतानाचा व्हिडिओ व्हायरल. रत्नागिरीमधील संगमेश्वर तालुक्यातील धामणीतली ही घटना आहे. रायगडच्या अंबा नदीनं इशारा पातळी ओलांडली. नागोठणे गावाला जोडणारा पूल वाहतुकीसाठी बंद. रायगडच्या रोहा शहराजवळच्या कुंडलिका नदीनंही इशारा पातळी ओलांडली. रोहा शहरालगत असणाऱ्या नागरिकांसह आजूबाजूच्या गावांना सतर्क राहण्याच्या सूचना. कराड चिपळूण महामार्गावरील भराव वाहून गेला. रखडलेल्या महामार्गाच्या कामाचा प्रवाशांना फटका.
सह्याद्रीच्या पर्वतरांग परिसरात मुसळधार पाऊस. जुन्नर तालुक्याच्या पश्चिम आदिवासी पट्ट्यातील घाटघरचा फडके बंधारा ओव्हरफ्लो, यामुळे या भागातील आदिवासी शेतकऱ्यांचा वर्षभराचा पाणी प्रश्न मिटला. पश्चिम घाटात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे खानापूर तालुक्यातील मलप्रभा नदीच्या पाणी पातळीत वाढ. नदीचं पाणी हबनहट्टी इथल्या मारुती मंदिरातही शिरलं. साताऱ्याच्या पश्चिम घाट परिसरातील कोयनानगरमध्ये पाऊस. गुहागर पंढरपूर महामार्गावर झाडाची भली मोठी फांदी उन्मळून पडली. भंडाऱ्याच्या वैनगंगा नदीवरील इंग्रजकालीन पुलावरून जीवघेणी वाहतूक. प्रशासनानं वाहतुकीसाठी बंद केलेला पूल नागरिकांनी पुन्हा सुरू केला. प्रशासनाचं मात्र दुर्लक्ष. पुण्यातील कुंडमुळा पूल दुर्घटनेसाठी चौकशी समिती गठीत. सहा जणांच्या नेतृत्वात तपास होणार. पंधरा दिवसात चौकशी अहवाल पुणे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्याकडे सादर केला जाणार. पुण्यातल्या पूल दुर्घटनेनंतर सार्वजनिक बांधकाम विभाग अलर्टवर. मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या उपस्थितीमध्ये विभागाची महत्त्वपूर्ण बैठक. राज्यातील पुलांच्या स्ट्रक्चरल ऑडिटवरती चर्चा होणार. जळगाव एरंडोलचे माजी नगराध्यक्ष दशरथ महाजन रस्त्यावर गंभीर जखमी अवस्थेत आढळले. गावकऱ्यांनी त्यांना तातडीनं खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं असून त्यांच्यासोबत घातपात झाल्याचा कुटुंबियांना संशय. जिल्हा परिषदेच्या शाळांची पटसंख्या वाढली नाही तर अजून कारवाई होणार. गेल्या आठवड्यातच शाळेतील पस्तीस शिक्षक निलंबित. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांचा शिक्षकांना इशारा. भंडारा जिल्हा दुग्ध संघाची अठ्ठावीस जूनला निवडणूक. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी सत्तावीस उमेदवारांनी त्यांचे नामांकन अर्ज मागे घेतले. त्यामुळे आता बारा संचालक पदांसाठी पंचवीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. गुणरत्न सदावर्ते यांची एसटी कर्मचारी बँकेवरची सत्ता संपुष्टात. संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये अकरा विरुद्ध आठ असा निर्णय. शिवशाहू पॅनलकडे अकरा तर सदावर्तेंच्या बाजूने आठ संचालक राहिले. भंडाऱ्यामध्ये नाना पटोले आणि शिंदेंच्या शिवसेनेच्या नरेंद्र भोंडेकरांचं मनोमिलन. भंडारा जिल्हा दूध संघाची निवडणुकीमध्ये काँग्रेसची शिंदेंच्या शिवसेनेसोबत युती. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या सुरक्षेसाठी असलेल्या एसपीयू गाडी एसपीयूची गाडी ढकलून चालू करण्याची नामुष्की. अजित पवार बारामती दौऱ्यावर असतानाचा हा प्रकार आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी आज बीडच्या विशेष जिल्हा सत्र न्यायालयामध्ये सुनावणी. आरोपींच्या वकिलांना डिजिटल एव्हिडन्स देण्यासंदर्भात न्यायालय निर्णय घेण्याची शक्यता. इम्तियाज जलील यांच्या विरोधात दाखल झालेल्या ॲट्रॉसिटी गुन्ह्याचा पोलिसांकडून तपास. पत्रकार परिषदेदरम्यान भावना दुखावणारा शब्द वापरल्याचा जलील यांच्यावर आरोप आहे. राज्यात कोरोनाचे चौतीस नवे रुग्ण तर मुंबईमध्ये बारा नव्या रुग्णांची नोंद, एकाचा मृत्यू.
बुलढाण्याच्या मेहकरमधील अनेक गावात हाताला भेगा पडण्याचा प्रकार हा एक प्रकारचा चर्मरोग असल्याची आरोग्य अधिकाऱ्यांची माहिती. आदिवासी रोजंदारी वर्ग तीन आणि चार कर्मचाऱ्यांचं आंदोलन. आदिवासी मंत्री अशोक उईकेंनी आंदोलकांची भेट घेतली. आंदोलन मागे घेत बिराड मोर्चा सुरू ठेवण्यावर आंदोलक ठाम. वर्ध्याच्या शिरपूरमध्ये ट्रक आणि दुचाकीचा अपघात. अपघातामध्ये अलीपूर येथील दोन युवकांचा जागीच मृत्यू. नाशिकच्या उपनगर नाका सिग्नल इथे बस चालकाचं नियंत्रण सुटल्यानं अपघात. बसची झाडाला जोरदार धडक. धडकेमध्ये दोघांचा मृत्यू तर पाच जण जखमी. धाराशिवच्या उमरगामध्ये शाळेच्या पहिल्याच दिवशी तीन विद्यार्थिनींना टेम्पोची धडक. दोघीही गंभीर जखमी झाल्या असून उपचार सुरू आहेत.